नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. जिल्हाधिकारी जळगाव. परभणी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील भारतीय संविधानाचा प्रतिकृतीचा अवमान व संविधान विरोधी घोषणाबाजी या कृतीचा जाहीर निषेध परभणी शहरात मंगळवारी दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालय ते बसस्टँड रोड येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी असलेल्या भारतीय संविधानाचा संदेशक प्रतिकृतीचे एका माथेफिरूकडून मोडतोड होऊन संविधान विरुद्ध घोषणाबाजी करण्यात आल्याची घटना घडली आहे. शहरात प्रशासकीय व मुख्य चौक परिसरात अशा पद्धतीने घटना घडते व तेही भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवाच्या सुरुवातीस अशा पद्धतीने विकृत व अवमानकारक कृत्य होत असेल तर आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात खऱ्या स्वतंत्र आहोत का, हा खरा प्रश्न उभा राहतो. सध्या शहरात जे मोर्चे निघत आहे त्यामुळे कुठेतरी समाज मनात तेढ निर्माण तर होत नाही ना, हे देखील तपासणं गरजेचं झाले आहे. त्यामुळे सदर घडलेल्या घटनेची मूळ पार्श्वभूमी तपासून सक्षम यंत्रणेकडून चौकशी होऊन दोषीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी समस्त संविधान प्रेमी व आंबेडकर जनता मागणी करत आहे. उपविभागीय अधिकारी पाचोरा, तहसीलदार पाचोरा तसेच पोलीस निरीक्षक पाचोरा त्यांना निवेदन देण्यात आले आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.